जीवनात काही क्षण असे असतात जे समजून घेताच येत नाहीत. ही कथा आहे एका आईची आणि तिच्या मुलाची, जिथं शेवटचा फोन तिच्या आयुष्याचं गूढ बनून राहतो. आई मुलाच्या नात्याचा हृदयस्पर्शी अनुभव तुम्ही नक्की ऐका आणि शेवटी कमेंटमध्ये सांगा तुमच्या मत हा फोन खरा होता की आईचं स्वप्न. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गावाकडचं साधं घर, दारात तुळशीचं रोप, अंगणामध्ये झोपाळा आणि त्या घरात राहायची एक आई. एकुलता एक मुलगा पुण्यात नोकरीला होता. त्याचं नाव होतं विनायक. आईचा तिच्या मुलावरती खूप जीव होता. कधी फोन आला नाही की मन तिचं बेचैन व्हायचं. एके दिवशी रात्रीच्या सुमारास विनायकचा फोन येतो. आई, काय करतेस? आई म्हणते, काय रे बाळा, खूप दिवस झाले तुझा आवाज ऐकला नव्हता. कधी येणार आहेस रे घरी? अंगणात तुझी वाट पाहत बसली आहे. त्यावरती विनायक म्हणतो, आई, परवा नक्की येतो, तुझ्या हातचं भातभाजी खायचं आहे. आईच्या डोळ्यात पाणी येतं, पण आवाजात हसू. ठीक आहे रे, मी वाट बघते. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा फोन येतो. विनायकचा आवाज थोडा दमलेला आणि थोडा घाईत. आई, मी उशिरा निघालोय, काळजी करू नकोस, सकाळी भेटे. त्यावरती आई म्हणते, बाळा काळजी घे, रात्री फार वेगात जाऊ नकोस. विनायक म्हणतो, हो आई, काळजी करू नकोस, भेटू उद्या. पण दुसऱ्या दिवशी सकाळी गावभर वाऱ्यासारखी बातमी पसरली. पुणे कोल्हापूर हायवेवर एक मोठा अपघात झाला आहे आणि अपघातात विनायक गेला होता. अपघाताची वेळ रात्री 10 वाजता होती. आई हादरून बसली, कारण तिला फोन आला होता रात्री 12 वाजता. मग बोललो कोण? गावात आजही लोक म्हणतात, आई मुलाचं नातं असं असतं, शेवटच्या श्वासातही मुलगा आईला भेटायला धावतो. तो शेवटचा फोन खरा होता की आईचं मन, कुणालाच माहिती नाही. कधीकधी काही गोष्टींना उत्तर नसतं, त्या फक्त अनुभवता येतात. म्हणूनच ही कथा खरी आहे की नाही हे ठरवणं अवघड आहे. पण आईच्या डोळ्यातलं पाणी आणि त्या रात्रीचा फोन आजही गावाला आठवतो. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.